नमस्कार मित्रांनो, Exam Point या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. मी तुम्हाला रेल्वे भरती संदर्भातील सामान्य विज्ञान या विषयाचे प्रश्न सांगणार आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर तुम्ही लाईक आणि सबस्क्राईब कराल. ह्या व्हिडिओमध्ये एक आणि एक प्रश्न तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचा होणार आहे. चला तर मग बघूया आजचा पहिला प्रश्न. बघा, प्रश्न क्रमांक 1, प्रति युनिट वेळेनुसार वस्तूच्या वेगातील बदलाचा दर. तर यामध्ये 4 ऑप्शन दिलेले आहे, स्थापना, हलवा, प्रवेग आणि आवेग. तर याचे बरोबर उत्तर आहे प्रवेग. बघा, तर प्रति युनिट वेळेनुसार वस्तूच्या वेगातील बदलाचा दर म्हणजे प्रवेग असतो. प्रवेग हा वेक्टर प्रमाण आहे, म्हणजेच त्यात परिमाण आणि दिशा दोन्हीही असतात. प्रवेग काढण्याचा एक फॉर्म्युला आहे, A is equal to del V by del T, जेथे डेल व्ही याला वेग आपण म्हणू किंवा वेगामधील बदल आणि डेल टी याला वेळ असे म्हणतात. प्रवेगमध्ये परिमाण आणि दिशा हे दोन्ही असतात. न्यूटनच्या गतीच्या दुसऱ्या नियमानुसार प्रवेग हे ऑब्जेक्टवर लागू होणाऱ्या बलाचे वस्तुमान आणि वस्तुमानाचे गुणोत्तर म्हणून परिभाषित केले जाते. प्रवेग विरुद्ध वेळ आलेख आपल्याला ऑब्जेक्टरच्या प्रवेगबद्दल स्पष्ट करत असतो. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 2, एखाद्या प्रणालीच्या संवेगातील बदलाचा दर च्या प्रमाणात असतो. तर यामध्ये पर्याय 1 दिलेला आहे उपयोजित विस्थापन, लागू शक्ती, उपयोजित स्थितीज ऊर्जा आणि लागू केलेला दाब. तर यामध्ये बरोबर उत्तर आहे लागू शक्ती. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 3, जेव्हा बल रिकामी जागा असते तेव्हा बलाने केलेले कार्य धन असते, मध्ये विस्थापन असते. तर प्रतिकूल दिशा अ आणि क दोन्ही आणि यापैकी काहीही नाही. तर यामध्ये बरोबर उत्तर आहे दिशा. बघा, तर बल हे एक सदिश प्रमाण आहे, म्हणून एखाद्या वस्तूवर कार्य करणारे निव्वळ बल नेहमी एकाच दिशेने असते. बल कोणत्याही दिशेने कार्य करत असले तरी ती विस्थापनाची दिशा असते आणि वेगवेगळ्या दिशांना कार्य करणाऱ्या बलांमधील फरक तुम्हाला हा आढळतो. त्यामुळे एकूण बल कमी अधिक प्रमाणात अधिक प्रमुख बलाच्या दिशेनेच असते. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 4, अंतराळयानाच्या आत अंतराळवीरांना वजन जाणवते. बघा, तर यामध्ये आहे अधिक वजन जाणवते किंवा जी बलावर अवलंबून असते, त्यानंतर 0 आणि कमी. तर यामध्ये बरोबर उत्तर आहे 0. बघा, बरोबर उत्तर आहे 0. जर अंतराळयानाच्या आत अंतराळवीरांना 0 वजन जाणवते. बघा, पृष्ठभागाच्या वस्तूवर कोणतेही बल कार्यप्रवृत्त करत नाही आणि म्हणून त्याचे आभासी वजन हे 0 असते. अंतराळामध्ये कुठल्याही प्रकारचा गुरुत्वाकर्षण बल तिथे नाही किंवा कोणताही बल तिथे अप्लाय केला जात नाही, म्हणून त्यांना त्यांचं वजन हे 0 जाणवते.
उपग्रहामध्ये विरय अवस्थेत राहण्यासाठी वस्तूला कोणत्याही आधाराची आवश्यकता नसते आणि म्हणून सर्व स्थिती सारख्याच आरामदायक असतात. अशा अवस्थेला वजनहीनता सुद्धा म्हणतात. अंतराळवीरांना कोणत्याही प्रकारचे तिथे वजन जाणवत नाही. बघा, कोणतेही बाह्यबल तिथे नसल्यामुळे त्यांचे वजन त्यांना 0 जाणवते किंवा 0 जाणवते. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 5. प्रति युनिट आकारमानाचे वस्तुमान किती आहे? यामध्ये शक्ती, काम, घनता आणि दबाव. तर बघा, प्रति युनिट आकारमानाच्या वस्तुमानाला घनता म्हणतात आणि घनता म्हणजे एखाद्या पदार्थाचे वस्तुमान प्रति एकक त्या पदार्थाचे आकारमान घनतेचे SI एकक किलोग्राम प्रति घनमीटर सुद्धा आहे. बघा, तर याचे बरोबर उत्तर घनता असे आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 6. गरम पाण्याच्या पिशव्यांमध्ये पाणी वापरले जाते. तर ते सहज उपलब्ध आहे म्हणून, ते स्वस्त आहे आणि हानिकारक नाही, त्याची विशिष्ट उष्णता जास्त आहे, पाणी गरम करणे सोपे असते. तर यामध्ये बरोबर उत्तर आहे त्यामध्ये पाण्यामध्ये जी घनता असते ती सॉरी विशिष्ट उष्णता ही सर्वाधिक असते. तर यामध्ये बघा, गरम पाण्याच्या पिशव्यांमध्ये पाणी वापरले जाते कारण पाण्यामध्ये विशिष्ट उष्णता ही सर्वाधिक असते, त्यामुळे गरम पाण्याच्या पिशव्यामध्ये पाणी भरले जाते. आणि याच्यापासून आपल्याला आराम काय मिळतो? तर शरीराच्या दुखण्यापासून आपल्याला आराम मिळतो. जर कुठे वेदना होत असेल, अस्वस्थता जाणवत असेल, तणाव कमी करण्यासाठी सुद्धा आपण ही पिशवी वापरतो. पोटफुगीसारखे इतर कारणासाठी सुद्धा आपण ही पिशवी वापरतो. आणि आपल्याला एखाद्या वेळी डोक्याला उबदारपणा जर पाहिजे असेल तर आपण ही पिशवी वापरतो. म्हणून यामध्ये बरोबर उत्तर आहे पाण्यामध्ये त्या पाण्याची विशिष्ट उष्णता ही जास्त असते. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 7. घन पदार्थाची शुद्धता कशाचे निर्धारण करून मिळवता येते? बघा, तर यामध्ये पर्याय आहे उकळत्या बिंदू, वितळण्याचा बिंदू, अतिशील बिंदू आणि यापैकी काहीही नाही. बघा, तर घन आणि द्रव पदार्थांची शुद्धता संदर्भ आणि त्यात समाविष्ट असलेल्या विशिष्ट पदार्थांवर अवलंबून असते. विविध निकष आणि पद्धती वापरून निश्चित केली जाऊ शकते. आणि येथे काही सामान्य समजा दृष्टिकोन जसं बघितलं, भौतिक गुणधर्म असतात त्यांचे काही. त्यानंतर बघा, वितळवण्याचा बिंदू हा शुद्ध पदार्थांच्या वितळण्याचा बिंदू हा तीव्र असतो, तर अशुद्ध पदार्थाच्या वितळण्याचा बिंदू हा श्रेणी असतो, म्हणजे कमी असतो. जास्त मूल्यांशी तुलना केल्यास शुद्धता दिसून येते. म्हणजेच घन पदार्थाची शुद्धता कशाचे निर्धारण करून मिळवले जाते? तर वितळवण्याच्या बिंदूनुसार. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 8. खालीलपैकी कोणते आडवे तरंग नाही? तर बघा, यामध्ये पर्याय दिलेले आहे प्रकाश लहरी, रेडिओ लहरी, विद्युत चुंबकीय लाट आणि ध्वनी लहरी. तर याचे बरोबर उत्तर आहे ध्वनी लहरी हे आडवे तरंग नाही, तर ध्वनी लहरी ह्या वेव्जमध्ये असतात. त्यानंतर आहे वेव्जमध्ये म्हणजे बघा, त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 9. एका लेन्सची शक्ती +2.0 डायोप्टर असते. लेन्सचा प्रकार आणि त्याची फोकल लांबी असेल. बघा, बहिर्वक्र -0.5 मीटर, अवतल -0.5 मीटर, अंतर्गोल 0.5 मीटर आणि बहिर्वक्र 0.5 मीटर. तर याचे बरोबर उत्तर आहे बहिर्वक्र 0.5 मीटर. बघा, इथे प्लसमध्ये दिलेलं आहे म्हणून याचे उत्तरसुद्धा प्लसमध्येच येणार. तर आता यासाठी तुम्हाला एक फॉर्म्युला वापरावा लागेल. जसं की बघा, आपल्याला जर लेन्सची पॉवर शक्ती दिलेली आहे म्हणजेच पॉवर दिलेली आहे आणि त्याची फोकल लांबी जर मेजर करायची आहे तर आपण एक फॉर्म्युला वापरत असतो. त्यासाठी आहे power is equal to P, power means power is equal to 1 upon focal length, 1 upon focal length. तर पॉवर आपल्याला दिलेली आहे +2.0 dioptre is equal to 1 upon focal length. मग आपल्याला फाइंड काय करायचं आहे, तर आपल्याला फोकल लेंथ फाइंड करायची आहे. तर is equal to 1 upon 1 upon 2.0. आता 2.0ला आपण इथे कन्वर्ट करू शकतो, 0 पॉईंट आहे म्हणून याला मल्टिप्लाय बाय 10 करू शकतो आणि इथे 2. तर याचं उत्तर काय येणार आहे 10/2 म्हणजेच 0.5. बघा, तर या लेन्सला बहिर्वक्र लेन्स 0.5 असे आपण म्हणू शकतो. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 10, लिथियम नायट्राईट का सूत्र काय आहे किंवा लिथियम नायट्राईटचे सूत्र काय आहे. तर इथे ऑप्शनच चुकीचे आलेले आहेत मित्रांनो. बघा, तर इथे ॲन्सर असणार आहे लिथियम नायट्रेट म्हटलेलं आहे. नायट्रेट मीन्स NO3 आणि लिथियम, तर याचा फॉर्म्युला जो आहे तो असा असणार आहे LiNO3. तर हे बरोबर उत्तर आहे. त्यानंतर तुम्हाला हा फोकल लेंथचा फॉर्म्युला लक्षात ठेवावा लागेल आणि लिथियम नायट्राईटचे सूत्रसुद्धा लक्षात ठेवावं लागेल LiNO3. त्यानंतर आहे त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 11. pH scale द्रावणातील हायड्रोजन आयनाची एकाग्रता मोजतो. यामध्ये पीचा अर्थ काय आहे? बघा, pH scale हे न्यूट्रल ॲसिड नेचर कसं आहे ते सांगतात. ॲसिडिक नेचर आहे की बेसिक नेचर आहे किंवा मग न्यूट्रल आहे, कोणती गोष्ट ॲसिड आहे, कोणती गोष्ट बेस आहे किंवा कुठली गोष्ट ही न्यूट्रल आहे हे फाइंड करण्यासाठी आपण pH scale किंवा हे द्रावण वापरत असतो. तर यामध्ये पॉवर, जर्मन भाषेत पोटेन्स म्हणजे शक्ती आणि जर्मनमध्ये पोटेन्शियल म्हणजे विश्रांती आणि जर्मन भाषेत पोटेन्शी म्हणजे शक्ती हे सांगितलेलं आहे. तर बघा, यामध्ये जे काही पी म्हणजे ज्याला जर्मन भाषेत अर्थ पॉवर असे सुद्धा म्हणतात. पॉवर म्हणजेच काय तर शक्ती, म्हणजेच इथे पर्याय क्रमांक 2 जर्मन भाषेत पोटेन्स म्हणजे शक्ती हे ऑप्शन बरोबर आहे. pH म्हणजे पाण्यावर आधारित द्रावणात जे हायड्रोजन आहे यांच्या आयनाच्या एकाग्रतेचा ऋण लॉग काढणे. pH हे हायड्रोजनची शक्तीचे संक्षिप्त रूप आहे. पी हे जर्मन शब्द पॉवर म्हणजे पोटेन्सचे संक्षिप्त रूप आहे आणि H हे हायड्रोजनचे घटक चिन्ह आहे. म्हणजे P हा कशासाठी वापरतात तर पॉवर पोटेन्स फाइंड करण्यासाठी, आणि H कशासाठी वापरतात तर हायड्रोजनची जे काही शक्ती आहे ती हायड्रोजनची शक्ती फाइंड करण्यासाठी किंवा हायड्रोजनचे घटक फाइंड करण्यासाठी pH हा वापरला जातो. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 12, हेनिंग ब्रँडने रासायनिकदृष्ट्या शोधलेला पहिला घटक कोणता? तर यामध्ये बघा कोबाल्ट, निकेल, हायड्रोजन आणि फॉस्फरस. तर हेनिंग ब्रँडने रासायनिकदृष्ट्या शोधलेला पहिला घटक हा फॉस्फरस आहे. त्यानंतर आहे खालीलपैकी कोणते मॅंगनीजबद्दल खरे नाही? तर बघा, हे इलेक्ट्रिक इस्त्री, टोस्टर इत्यादींच्या गरम घटकांमध्ये वापरले जाते. बघा, इथे प्रश्न विचारलेला आहे की खरे नाही म्हणजे याच्यामधले चुकीचे विधान आपल्याला शोधायचे आहे. जे बरोबर विधान आहे ते इथे 3 बरोबर विधान दिलेले आहे आणि यामधला एकच चुकीचं विधान आपल्याला शोधायचं आहे. तर हे इलेक्ट्रिक इस्त्री, टोस्टर इत्यादींच्या गरम घटकांमध्ये वापरले जाते. त्यानंतर आहे उच्च तापमानाच्या त्याच्या प्रतिकार शक्तीवर परिणाम होतो. मॅंगनीज हा एक इलेक्ट्रोपॉझिटिव्ह घटक आहे, ते सहजासहजी ऑक्सिडायझेशन होत नाही. तर यामध्ये बरोबर आहे उच्च तापमानात त्याच्या प्रतिकारशक्तीवर परिणाम होतो. मॅंगनीज हा एक धातू आहे आणि धातूवर लवकर उच्च तापमानाचा परिणाम होत नाही, म्हणून हे विधान इथे असत्य विधान किंवा चुकीचे विधान म्हटले जाते. बाकी सगळे बरोबर विधान आहे.
मॅग्नीज हा एक धातू, एक मूलद्रव्य आपण याला म्हणू शकतो. याचा अणुक्रमांक 25 आहे आणि हा चांदीसारखा राखाडी धातू आहे. याचा कलर राखाडी कलरचा असतो आणि तो लोखंडासारखा सुद्धा दिसू शकतो. मॅग्नीज हा एक ट्रेस खनिज आहे आणि शरीरात त्याची पातळी ही अल्प असते. आपण खातो सुद्धा मॅग्नीजला, म्हणजे कशातून जे काही आपण मिनरल्स वगैरे खातो त्यामधून मॅग्नीज आपल्या बॉडीमध्ये जात असतं. तर याचे गुणधर्म जर बघितले तर हा अतिशय कठीण व ठिसूळ असा आहे आणि फ्यूज करणे किंवा कठीण असते, याला फ्यूज करून ठेवणे कठीण असते, परंतु ऑक्सिडाईज करणे याला सोपं आहे. त्यानंतर मॅग्नीज हा सामान्य आयन पॅरामॅग्नेटिक असे असतात, म्हणून मॅग्नीज हा एक कठीण धातू आहे. तर हा उच्च तापमानाला त्याच्या लगेच वितळेल का? नाही, म्हणून उच्च तापमानाला त्याच्या प्रतिकारशक्तीवर कुठलाही एक परिणाम होत नाही. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 14, प्रोपेनॉलमध्ये खालीलपैकी कोणता कार्यात्मक गट असतो? तर बघा, यामध्ये दिलेलं आहे कार्बोक्झिलिक आम्ल, अल्डिहाइड, दारू आणि केटोन्स. तर प्रोपेनॉलमध्ये केटोन्स हा कार्यात्मक गट असतो. प्रोपेनॉलमध्ये केटोन्स हा कार्यात्मक गट असतो. ॲसिटोनॉल, प्रोपेनॉन असेही त्याला म्हणतात. आणि प्रोपेनॉलमध्ये काही कार्यात्मक गट जे उपस्थित असतात त्याला कीटोन म्हणतात किंवा कीटोन्स म्हणतात. आता कीटोनचा फॉर्म्युला जर आपण बघितला तर कीटोन्स कसे लिहितात, तर बघा, डॅश C double bond O हा कीटोनचा फॉर्म्युला आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 15, ज्या अभिक्रियेत दोन संयुगे आयनांचे देवाणघेवाण करून नवीन संयुगे तयार करतात त्या अभिक्रियेला काय म्हणतात? बघा, संयोजन, समरूपीकरण अभिक्रिया, विघटन अभिक्रिया आणि दुहेरी विस्थापन अभिक्रिया. बघा, तर यामध्ये बरोबर उत्तर आहे दुहेरी विस्थापन अभिक्रिया. तर ज्या प्रक्रियेमध्ये एक किंवा अधिक संयुगे प्रतिक्रिया देणाऱ्या पदार्थांमध्ये पूर्णपणे भिन्न उत्पादने म्हणून तयार होतात त्याला रासायनिक अभिक्रियासुद्धा आपण म्हणू शकतो. जेव्हा रासायनिक अभिक्रिया घडते तेव्हा सामान्यतः उष्णता, रंग किंवा जो काही त्याचा कलर आहे किंवा तो दिसतो हे सगळं बदलत असते. वायूची उत्क्रांती देखील होऊ शकते, तिथून गॅससुद्धा रिलीज होऊ शकतो, तिथून हीटसुद्धा रिलीज होऊ शकते. रासायनिक अभिक्रिया ही निसर्गात उलट करता येणारी एक अपरिवर्तनीय असू शकते. रासायनिक अभिक्रिया ही उलट होत नाही, परत ती होणार नाही. तर यामध्ये रासायनिक अभिक्रियामध्ये खूप काही प्रकार आहेत, जसे की ज्वलन अभिक्रिया आहे, विघटन अभिक्रिया आहे, तटस्थीकरण अभिक्रिया आहे आणि पर्जन्य किंवा दुहेरी विस्थापन अभिक्रिया आहे. आणि ज्या अभिक्रियेमध्ये दोन संयुगे आयनांची देवाणघेवाण करत असतात किंवा नवीन संयुग तयार करत असतात ती एक प्रकारची रासायनिक अभिक्रियाच आहे, पण त्या अभिक्रियेला स्पेशली नाव म्हणजे दुहेरी विस्थापन अभिक्रिया असे आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 16, गर्भाशय ग्रीवामधील स्नायूच्या लयबद्ध आकुंचनामुळे बाळाचा जन्म होतो. तर यामध्ये पर्याय दिलेले आहे गर्भाशय ग्रीवा, बीजवाहिनी, गर्भाशय आणि योनी. तर यामध्ये बरोबर उत्तर आहे गर्भाशय. गर्भाशयातील स्नायूच्या लयबद्ध आकुंचनामुळे बाळाचा जन्म होत असतो. गर्भाशय हे मादी पुनरुत्पादक प्रणालीचा एक व्यस्त नाशपातीचा आकाराचा स्नायू भाग आहे आणि हे मूत्राशय आणि गुदाशयाच्या दरम्यान स्थित असतो. त्यांचे कार्य आहे संतती निर्माण करणे व तिथे जे अंड निर्माण होत आहे त्या अंड्याचे फलित व पोषण करणे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 17, रक्तभिसरण प्रणालीमध्ये जो पर्याय खरा नाही तो निवडा. तर यामध्ये दिलेल्या रक्त हे लाल रक्तवाहिन्यासंबंधी संयोजी ऊतक आहे. एक प्रौढ व्यक्तींमध्ये अंदाजे 6.8 लिटर रक्त असते. त्यानंतर मानवी लाल रक्तपेशींमध्ये RBCs आयुष्य 115 ते 120 दिवस असते. RBCचे लाईफ जे 115 ते 120 दिवस असते ते शरीराच्या वजनाच्या सुमारे 17 ते 18% असते. तर यामध्ये बरोबर उत्तर आहे ते शरीराच्या वजनाच्या सुमारे 17 ते 18% आहे. म्हणजे रक्ताभिसरण प्रणालीमध्ये जे शरीराच्या वजनाच्या सुमारे 18 ते 17 ते 18% एवढे आहे. बघा, रक्तभिसरण प्रणाली हे आपल्या अवयवांची प्रणाली आहे ज्यामध्ये हृदय, रक्तवाहिन्या आणि संपूर्ण शरीरात फिरणारे रक्त समाविष्ट असते. यामध्ये हृदय, रक्तवाहिन्यांचा समावेश असलेली हृदय व रक्तवाहिन्यांसंबंधी प्रणाली यांचा समावेश असतो. बघा, आपल्या शरीरामध्ये रक्त कंटिन्युअसली चालू असते. हे आपलं हृदय आपल्या लंग्सकडून ऑक्सिजन घेऊन ते ऑक्सिजन मिक्स करून त्याच्यामधून ऑक्सिजनेटेड ब्लड हे आपल्या पूर्ण शरीराला पोहोचवण्याचे काम करत असते आणि त्या ऑक्सिजनेटेड ब्लडमधून ऑक्सिजन घेऊन आपल्या शरीरामध्ये एनर्जी निर्माण होत असते. त्या एनर्जीला ATP energy असे म्हणतात. आणि एनर्जीमुळेच आपण चालू शकतो, बोलू शकतो, सगळ्या काही गोष्टी करू शकतो. आपल्या बॉडीमध्ये जर एनर्जी नसेल, आपल्याला विकनेस कधी जाणवतो, एखाद्या वेळी आपल्याला खूप थकवा येतो. का बरं? Because of आपल्या शरीरामध्ये प्रॉपर एनर्जी निर्माण होत नाही. मग त्यासाठी आपल्याला सलाईन घ्यावं लागते, टॅबलेट्स घ्यावे लागतात. म्हणून आपल्या शरीरामध्ये प्रॉपर एनर्जी तयार व्हावी म्हणून आपल्याला ऑक्सिजनची गरज असते. तसंच जे ऑक्सिजन आहे, ऑक्सिजनेटेड ब्लड आहे, ते पोहोचवण्याचं काम आपलं हृदय किंवा आपल्या रक्तामध्ये असलेल्या ज्या काही आपल्या नसा आहे किंवा व्हेन्स आहे, आर्टेरीजसुद्धा आपण त्यांना म्हणू शकतो, ते आपल्या पूर्ण शरीरामध्ये रक्त पोहोचवण्याचं काम करत असतात. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 18, व्हॅस डिफेरेन्स पासून येणाऱ्या नळीशी एकत्र येऊन मूत्राशय नावाचा एक सामान्य मार्ग तयार होतो. बघा, तर यामध्ये आहे अंडकोश, वृषण, प्रोस्टेट ग्रंथी अँड मूत्राशय. तर याचे बरोबर उत्तर आहे मूत्राशय. हा एक उपपेरिटोनियल पोकळ स्नायूचा एक अवयव आहे जो की मूत्रासाठी जलाशय म्हणून कार्य करत असतो. रिकामे असताना मूत्राशय कमी श्रेणीमध्ये स्थित असते आणि जेव्हा ते भरले जाते तेव्हा उदरपोकळीत पसरते आणि ओटीपोटात स्थिर होते आणि यौवन होईपर्यंत श्रेणीमध्ये पूर्णपणे उतरत नाही. तर जेव्हा आपल्या शरीरामध्ये युरिन तयार होते आणि ती युरिन बाहेर टाकण्यासाठी आपलं मूत्राशय हे अतिशय महत्त्वाचं आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 19, अंडाशयातून गर्भाशयात अंडी काय घेऊन जाते? तर बघा, आपल्या शरीरामध्ये एक फॅलोपियन ट्यूब असते, ती गर्भाशयातील अंडी जे आहे ते घेऊन जाण्याचं काम करत असते. ही एक नळी, बारीक नळी असते आणि ती अंडी अंडाशयातून गर्भाशयापर्यंत घेऊन जाण्याचे काम करत असते. तर बघा, यामध्ये पर्याय आहे बियाण्याचे भांडे, मूत्रमार्ग आणि रक्तवाहिन्या आणि गर्भाशय ग्रीवा. तर याचे बरोबर उत्तर आहे बियाण्याचे भांडे. म्हणजे बियाण्याचे भांडे अंडाशयातून गर्भाशयात अंडी घेऊन जात असते. त्यानंतर विविधता म्हणजे बघा, एका प्रजातीच्या वनस्पतींमधील काम करत असते. ही एक नळी, बारीक नळी असते आणि ती अंडी अंडाशयातून गर्भाशयापर्यंत घेऊन जाण्याचे काम करत असते. तर बघा, यामध्ये पर्याय आहे बियाण्याचे भांडे, मूत्रमार्ग आणि रक्तवाहिन्या आणि गर्भाशय ग्रीवा. तर याचे बरोबर उत्तर आहे बियाण्याचे भांडे. म्हणजे बियाण्याचे भांडे अंडाशयातून गर्भाशयात अंडी घेऊन जात असते. त्यानंतर विविधता म्हणजे बघा, एका प्रजातीच्या वनस्पतींमधील फरक, एकाच पालकांच्या संततीतील फरक, वरील सर्व, पालक आणि संततीमधील फरक. तर विविधता म्हणजे वरील सर्व. वरील सर्व. बघा, एका प्रजातीच्या व्यक्तींमधील फरक, एकाच प्रजातीच्या व्यक्तीमध्ये वेगवेगळे फरक तुम्हाला दिसतात. त्यानंतर एकाच पालकांच्या संततीमध्ये सुद्धा फरक असतात. एकाच आईचे सगळे मुलं सारखे असतात काय? नाही. तर प्रत्येकामध्ये फरक असतो, प्रत्येक मुलं वेगवेगळे असतात. त्यानंतर आहे पालक आणि संततीमधील फरक. प्रत्येक पालकांसारखेच मुलं असतात काय सेम टू सेम? नाही. त्यांच्या कलरमध्ये फरक असतो, त्यानंतर केसांच्या कलरमध्ये फरक असतो, डोळ्यांच्या कलरमध्ये फरक असतो, उंचीमध्ये फरक असतो, त्यानंतर हेल्थमध्ये फरक असतो. कोणी मुलं खूपच वीक असतात, आईवडील खूप स्ट्रॉंग असतात. काही काही मुलं आईवडील वीक असतात पण मुलं खूप स्ट्रॉंग असतात. काही काही मुलं खूप हेल्दी हायटेड असतात आणि पॅरेंट्स त्या मानाने ठेंगणे असतात. काही काही मुलांचे आईवडील खूप गोरे असतात, मुलं सावळे असतात. काही काही मुलं सावळे गोरे असतात तर आईवडील सावळे असतात. म्हणजे हे जो फरक आहे, ही प्रत्येक विविधता हे सगळ्यांमध्ये असते आणि यामुळेच त्या प्रजातीमध्ये सुद्धा विविधता असू शकते, पालकांच्या संततीमध्ये सुद्धा विविधता असू शकते, तसेच पालकांच्या पालकामध्ये सुद्धा विविधता असू शकते. म्हणून इथे वरील सर्व हे ऑप्शन अतिशय बरोबर उत्तर आहे. धन्यवाद मित्रांनो.